राज्यात पुन्हा पावसाने जोर धरला असून पुणे जिल्ह्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. अशातच उजनी धरण परिसरात पडत असलेल्या चांगल्या पावसामुळे उजनीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होताना दिसून येत आहे. सध्या उजनी धरणात दौंडमधून 8000 क्युसेकने पाणी येत असून पावसाचा जोर वाढल्याचा दिसू लागला आहे. मागील वर्षी चांगला पाऊस न पडल्याने उजनी धरणाच्या पाणी पातळी 100% झाली नव्हती. उजनीची पाणी पातळी मायनस 50 टक्क्यांपेक्षा जास्त घटली होती. मात्र धरण परिसरात पडत असलेल्या पावसामुळे उजनी धरणात दौंडमधून 8000 विसर्ग येत आहे. मायनस 50 टक्क्यांपर्यंत पोहोचलेली पाणी पातळी सध्या मायनस 37.35 टक्क्यांपर्यंत आली आहे. उजनी धरणात सध्या मायनस 20.22 TMC पाणीसाठा आहे. येत्या 15 दिवसात धरण प्लसमध्ये येण्याची शक्यता जलसंपदा विभागाने वर्तवली आहे. जिल्ह्यात यंदाच्या मान्सून हंगामात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला आहे. जून व जुलै महिन्याच्या 8 तारखेपर्यंत जिल्ह्यात 237 मिलीमीटर पावसाची नोंद हवामान विभागाकडे झाली आहे.